नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत वऱ्हेकर. अ, वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती ही आमची गेल्या पंचवीस वर्षापासून अ, पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करते. गेल्या वीस वर्षापासून मातीचे गणपती बसवा व निसर्गाची बांधिलकी दाखवा हा उपक्रम आमची संस्था राबवत आहे. अमरावतीमध्ये सर्वप्रथम मातीचे गणपती आणण्याचं काम आमच्या संस्थेने केलेलं आहे. आमच्या या संस्थेमध्ये नऊ महाविद्यालयातील विद्यार्थी, जवळपास साठ ते सात साठ सत्तर विद्यार्थी व्हॉलेंटियर्स म्हणून काम करतात. यामध्ये श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय, श्रीमती नरसम्मा कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय किरणनगर अमरावती, व्ही एम ई विदर्भ महाविद्यालय, ब्रिजलाल बियाणी महाविद्यालय, भारतीय कॉलेज, तसेच अ, भातकुलीचे महात्मा ज्योतिबा फा फुले महाविद्यालय असे सहा अ, आठ ते नऊ महाविद्यालयांचे विद्यार्थी इथे काम करतात. अ, सुरुवातीच्या कालावधीमध्ये अ, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती अ, बनवल्या जात होत्या आणि लोक मूर्त्या ते वापरल्या जात होत्या. पण सुरुवातीच्या कालावधीमध्ये काय झालं, पर्यावरणाचा जेव्हा ऱ्हास होत गेला तेव्हा लक्षात आलं की मातीची गणपती बसवणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सुरुवात केली. आज नेहरू मैदानमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी एक पन्नास एक दुकान आहे ज्याच्यामध्ये फक्त मातीच्या गणपती यांच्या मूर्त्या अ, बसवल्या जातात. इथं फक्त मातीच्या गणपतीची परवानगी दिली जाते. या माध्यमातून लोकांपर्यंत अवेअरनेस पोहोचवणे, पर्यावरण हा कसा कमीत कमी होईल हे त्यांना समजावून सांगणे हे कार्य केलं जातं आणि याच माध्यमातून आज आमची संस्था पर्यावरण कन्झर्वेशन मध्ये महत्त्वाचा काम करत आहे. धन्यवाद.
सर, मला हे म्हणायचं आहे की सातत्याने या संस्थेला हे जे तुम्ही कार्य सामाजिक करताय, या संस्थेच्या कार्याला किती वर्ष झाले जे तुम्ही मातीचे गणपती बनवत आहेत?
तर आमची पंचवीस वर्षापासून या पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करते. पैकी वीस वर्षांपासून मातीच्या गणपतीमध्ये आम्ही काम करतो. कुंभारवाड्यामधील अ, अविनाश रोतडे यांच्याकडे आम्ही गणपतीची ऑर्डर घेतो. सुरुवातीला त्याच्या हाताला फार कमी काम होते. जेव्हापासून आम्ही मातीचे गणपती बसवणे सुरू केलं तेव्हापासून कुंभारवाड्यातील सर्व लोकांना मातीच्या गणपतीचे काम मिळाले आणि वाढत गेले, लोकांपर्यंत ते पोहोचले आणि आज लोकांची डिमांड आहे की त्यांना फक्त मातीचे गणपती.
सर, साधारण जे तुम्ही म्हणताय तर विद्यार्थ्यांचा सहभाग, महाविद्यालयाचा सहभाग तुमच्या या संस्थेसोबत आहे. तर मात्र मला हे म्हणायचं आहे की अमरावती महानगरपालिकेने तुम्हाला मातीच्या गणपतीसाठी परवानगी दिलेली असून मग यामध्ये विद्यार्थ्यांचा काय फायदा, की जे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी इथे तुमच्या यामध्ये कार्यामध्ये सहभागी होतात, विद्यार्थ्यांचा काय फायदा?
विद्यार्थी जेव्हा महाविद्यालयातून बाहेर येतात त्यांना समाजाचा अनुभव असणं गरजेचं असतो. जेव्हा व्हॉलेंटियर्स म्हणून काम करतात तेव्हा इथे वेगवेगळ्या महाविद्यालयाचे वेगवेगळ्या स्वभावाचे इथे काम करण्यासाठी येतात आणि जेव्हा या ठिकाणी गणपती मागण्यासाठी लोक येतात तेव्हा ते पण वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तर विद्यार्थ्यांना एक समाजामध्ये काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यांना स्वतःची एक पर्यावरण संवर्धनाची स्वतःची एक बांधिलकी त्यांना माहीत व्हावी आणि त्यासाठी जागरूकता तयार व्हावी. त्यांना मला ज्याला म्हणतो आपण की इंटरनल जे वाटणं असतं, त्यांना जे माहीत असणं गरजेचं आहे की पर्यावरण काय आहे, हे विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्यामध्ये यावं यासाठीच आपण त्या विद्यार्थ्यांना बोलावतो आणि ते स्वतःहून येऊन मग यामध्ये काम करतात.
सर, या मातीची जी मूर्ती आहे, जी गणपतीची मूर्ती आहे, ते किती दिवसामध्ये पाण्यामध्ये विरघळल्या जाते?
मातीची आपण जेव्हा विसर्जित करतो, मोजून अर्धा तासामध्ये वीस मिनिट ते तीस मिनिटामध्ये पूर्ण गणपती विसर्जित होतो आणि ती जी माती आहे ते आपल्या घरातील अ, कुंड्यांमध्ये आपण टाकू शकतो.
मग या मातीत जे मूर्तींना जो कलर लावलेला आहे त्या कलरचं कशा प्रकारे केमिकल कशा प्रकारे?
ते रंग वॉटर कलर आहे, ते केमिकल कलर नाही आहेत, वॉटर कलर आहे. ते पण ऑर्गॅनिक बेस असल्यामुळे ते पण त्याच्यामध्ये अ, पाण्यामध्ये विरघळून निघून जातात. त्याचा कुठलाही परिणाम त्या जमिनीवर किंवा पाण्यावर होत नाही.
धन्यवाद सर.